शेतकऱ्यासाठी फायदेशीर शेतीपूरक व्यवसाय. नमस्कार मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल किंवा शेतीतून अधिक उत्पादन कमविण्याचा जर विचार असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आज आपण जाणून घेणार आहोत दहा जबरदस्त शेतीपूरक व्यवसायाच्या कल्पना, ज्या तुम्हाला कमी गुंतवणुकीत जास्त नफा मिळवून देतील. चला तर मग सुरू करूया. नंबर एक ची जी शेतीपूरक व्यवसाय आहे ते म्हणजे सेंद्रिय शेती, ज्याला आपण ऑर्गॅनिक फार्मिंग सुद्धा म्हणतो. सेंद्रिय भाज्या आणि धान्यांना बाजारात खूप मोठी मागणी आहे. ग्राहक आरोग्यासाठी सेंद्रिय उत्पादनांना जास्तीची पसंती देतात. गांडूळ खत, जीवामृत याचा वापर करून उत्पादन वाढवता येते. नंबर दोन, पॉलीहाऊस शेती. कमी जागेत जास्त उत्पादन घेण्यासाठी उपयुक्त. टोमॅटो, भाजीपाला आणि फुल शेतीसाठी चांगला पर्याय. सरकारच्या अनुदानाचा लाभ घेऊन व्यवसाय वाढवता येते. नंबर तीन, मधुमक्षिका पालन, हनीबी फार्मिंग. नैसर्गिक मधाला बाजारात मोठी मागणी आहे. कमी खर्चात जास्त नफा मिळतो. मध, मेण आणि मधाचे उपप्रकार किंवा उपउत्पादने विकता येतात. नंबर चार, शेळीपालन, गोट फार्मिंग. कमी भांडवलात जास्त उत्पादन देणारा व्यवसाय. बकरी, दूध, मांस विकून जास्त उत्पादन मिळवता येते, म्हणजेच जास्त नफा कमविता येते. सणासुदीच्या काळात मोठी मागणी असते. नंबर पाचचा जो व्यवसाय आहे तो म्हणजे कुक्कुटपालन. देशी कोंबड्या किंवा ब्रॉयलर पालन फायदेशीर ठरते. अंडी आणि चिकनला वर्षभर मागणी असते. लहान स्केलवर सुरू करून मोठ्या प्रमाणावर विस्तार करता येतो. त्यानंतर सहावा जो व्यवसाय आहे तो म्हणजे मत्स्यपालन, फिश फार्मिंग. शेती शेजारील तळ्यात किंवा कृत्रिम टाक्यामध्ये मत्स्यपालन करता येतो. रोहू, कतला, पंगास यांना मोठी बाजारपेठ आहे. कमी जागेत जास्त उत्पादन घेता येते. जो सातवा व्यवसाय आहे तो म्हणजे दुग्ध व्यवसाय, ज्याला आपण डेअरी फार्मिंग सुद्धा म्हणू शकतो. गाई आणि म्हशीचे दूध विकून नियमित उत्पादन मिळवता येते. दुग्धजन्य पदार्थ जसे की तूप, लोणी, पनीर असेल, दही असेल, हे असे उपउत्पादने तयार करून उत्पादन किंवा नफा वाढविता येते. सहकारी दूध संस्थांच्या माध्यमातून दूध विक्री करता येते. आठवा जो व्यवसाय तो म्हणजे मसाला पिकाची शेती, स्पाइस फार्मिंग. हळद, आले, मिरी, लवंग यांना मोठी मागणी असते. कमी क्षेत्रात चांगले उत्पादन मिळते. प्रक्रिया करून विक्री केल्यास नफा अधिक मिळण्याची संधी आहे. त्यासाठी शक्यतो कच्च्या मालावर प्रक्रिया करून मार्केटमध्ये विकल्यास जास्तीचा नफा मिळतो. ते नववा व्यवसाय तो म्हणजे औषधी वनस्पती किंवा औषधी वनस्पतीची शेती, मेडिसिन प्लांट फार्मिंग. तुळशी, अश्वगंधा, सर्पगंधा, लेमन ग्रास यांना मोठी मागणी आहे. औषधी कंपन्या आणि आयुर्वेदिक बाजारासाठी विक्री करता येते. कमी देखभालीत कमी खर्चात जास्त नफा मिळविता येते. दहावा आणि शेवटचा जो व्यवसाय आहे तो म्हणजे प्रक्रिया उद्योग, ॲग्री प्रोसेसिंग बिझनेस. लोणची, पापड, मसाले, गूळ, सेव, भुजिया विक्री करून चांगला नफा मिळविता येतो. कमी भांडवलात सुरू होणारा व्यवसाय ऑनलाईन विक्रीद्वारे व्यवसाय वाढवता येतो. मित्रांनो, या सर्व शेतीपूरक व्यवसायाच्या बाबतीत जी माहिती दिली त्यापैकी तुम्हाला कोणता व्यवसाय आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुमच्या मित्र परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून तुम्हाला जो व्यवसाय आवडला त्या बाबतीत मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.